दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. कथित दारू घोटाळ्याप्रकरणी केजरीवाल यांच्यावरतीही अटकेची कारवाई करण्यात आली आहे. उत्पादन शुल्क गैरव्यवहाराप्रकरणी चौकशीसाठी वारंवार समन्स बजावून सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केल्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या घराची ईडीच्या अधिकाऱ्यांनी 21 मार्चला रात्री झाडाझडती घेतली. केजरीवालांचे फोन जप्त करून त्यांची तब्बल 2 तासांपेक्षा जास्त काळ चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर केजरीवालांना अटक करण्यात आली. पण केजरीवालांच्या या अटकेमागचा घोटाळा नेमका काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली कथित दारू घोटाळ्याप्रकरणी. त्याचं झालं असं की केजरीवाल सरकारनं 17 नोव्हेंबर 2021 रोजी उत्पादन शुल्क धोरण 2021-2022 लागू केलं. या नव्या धोरणानुसार सरकार दारू व्यवसायातून बाहेर पडलं आणि संपूर्ण दुकानं खाजगी हातामध्ये गेली. या धोरणाअंतर्गत राजधानी दिल्लीला 32 झोनमध्ये विभागलं गेलं होतं. प्रत्येक झोनमध्ये 27 दुकानं उघडण्याविषयी धोरणात म्हटलं होतं. त्यानुसार संपूर्ण दिल्लीमध्ये 849 मद्य विक्रीची दुकानं उघडण्यात येणार होते. हे नवीन धोरण लागू करताना दिल्ली सरकारचा दावा होता की नवीन दारू धोरणामुळे माफिया राजवट संपुष्टात येईल आणि सरकारचा महसूल वाढेल. म्हणजेच या धोरणाआधी दिल्लीत 60% मद्य विक्री दुकानं ही सरकारी होती, तर 40% दुकानं ही खाजगी होती. मात्र नव्या धोरणानुसार दिल्लीतील 100% दुकानं ही खाजगी करण्यात येणार होते. या धोरणामुळे दिल्ली सरकारला 3500 कोटी रुपयांचा फायदा होणार होता. या धोरणानुसार दिल्ली सरकारनं दारू विकणाऱ्या दुकानांच्या लायसन्सची प्रत्येकी किंमत कित्येक पटींनी वाढवली होती. म्हणजे माहितीनुसार L1 licence मिळवण्यासाठी 25 लाख रुपये द्यावे लागणार होते, तर कंत्राटदारांना 5 कोटी रुपये द्यावे लागत होते. इतर कॅटेगरीतील लायसन्स फी देखील वाढवण्यात आलेली होती. पण सरकारनं हे धोरण जेव्हापासून आणलं तेव्हापासून ते वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलं. पण या दरम्यान दिल्लीचे तत्कालीन मुख्य सचिव नरेश कुमार यांनी एक अहवाल सादर केला. यातून 8 जुलै 2022 रोजी कथित दारू घोटाळा उघड झाला होता. यानंतर प्रकरण तेव्हा जास्तच तापलं. तेव्हा वर्षभरानंतर सरकारनं 28 जुलै 2022 रोजी हे धोरण रद्द करण्याचा निर्णय घेतला. नरेश कुमार यांनी सादर केलेल्या अहवालात मनीष सिसोदिया यांच्यासह आम आदमी पक्षाच्या अनेक बड्या नेत्यांवरती गंभीर आरोप केले. मनीष सिसोदिया यांच्याकडे उत्पादन शुल्क खातेही होतं. त्यांनी दारू धोरण चुकीच्या पद्धतीने तयार केल्याचा आरोप या अहवालामध्ये करण्यात आला, ज्यामुळे दारू व्यावसायिकांना चुकीच्या पद्धतीनं मोठा फायदा झाला. अहवालात असंही सांगण्यात आलं की या धोरणाच्या मदतीनं त्यात कोविडचा फायदा घेत 144.36 कोटी रुपयांची लायसन्स फी माफ करण्यात आली. सोबतच एअरपोर्ट झोनच्या परवानाधारकांनाही 30 कोटी रुपयांची रक्कम जी जप्त केली जाणं गरजेचं होतं ती परत करण्यात आली होती. यातूनच दिल्लीचे LG VK Saxena यांनी सीबीआय चौकशीची मागणी केली होती. ही मागणी मान्य करत सीबीआयनं 17 ऑगस्ट 2022 रोजी मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केला होता. या दरम्यान आपच्या अनेक नेत्यांची आणि दिल्ली सरकारमधील अनेक अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आली. यात व्यापारी दिनेश अरोरा यांच्या जबाबानुसार डिसेंबर 2022 मध्ये या प्रकरणामध्ये आप नेता संजय सिंह यांचं नाव सगळ्यात आधी आलं. दिनेशच्या म्हणण्यानुसार ते सगळ्यात आधी संजय सिंह यांना भेटले होते आणि त्यांच्यामार्फत ते तेव्हाचे तत्कालीन मंत्री मनीष सिसोदिया यांना एका रेस्टॉरंटमध्ये भेटले.
त्यानंतर चौकशीचा ससेमिरा हा मनीष सिसोदिया यांच्या पाठीमागे लागला. त्यांच्या घराची संपत्तीची चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर 26 फेब्रुवारी 2023ला मनीष सिसोदिया यांना अटक करण्यात आली. तेव्हापासून ते जेलमध्ये आहेत. या प्रकरणात भारत राष्ट्र समितीचे नेते असल्याचाही दावा ईडीने केला होता. यातच भारत राष्ट्र समितीच्या के कविता यांचा अकाउंटंट बुची बाबू यांना जबाब नोंदवण्यात आला. यात त्यांनी म्हटलं की के कविता, मनीष सिसोदिया आणि अरविंद केजरीवाल यांच्यात या धोरणाबाबत आधीच चौकशी चर्चा झालेली होती. या धोरणावरून के कविता यांनी 2021 मध्ये विजय नायर यांच्याशी देखील चर्चा केली होती. या प्रकरणामध्ये अटकेत असलेले दिनेश अरोडा यांनी ईडीला सांगितलं होतं की मी या धोरणाबाबत अरविंद केजरीवाल यांच्याशी त्यांच्या शासकीय निवासस्थानी चर्चा केली. तसेच अरोडा यांनी सांगितलं की YSR काँग्रेसचे खासदार मंगुट्या श्रीनिवासुलू रेड्डी आणि अरविंद केजरीवाल यांच्यातही अनेकदा या धोरणाविषयी चर्चा झाली होती. त्यानंतरच दिल्लीतील मद्य विक्री धोरणामध्ये रेड्डी यांचाही समावेश होता. गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच कारवाई दरम्यान 338 कोटी रुपये आम आदमी पक्षाकडे पोहोचल्याचं ईडीच्या तपासामध्ये समोर आलं. सुप्रीम कोर्टात मनीष सिसोदिया यांच्या जामिनावर असलेल्या सुनावणी सुरू असताना ईडीने 338 कोटी रुपयांच्या मनी ट्रेल कोर्ट समोर ठेवला. यामध्ये अबकारी धोरणादरम्यान दारू माफियांकडून आम आदमी पक्षाकडे 338 कोटी रुपये पोहोचल्याचं सिद्ध होत असून आम आदमी पक्षाचे संरक्षक Arvind Kejriwal आहेत, त्यामुळे त्यांची चौकशी करणं आवश्यक आहे असं म्हटलं होतं. ईडीचा तपास सुरू असतानाच मनीष सिसोदिया यांचे तत्कालीन सचिव सी अरविंद यांनी चौकशी दरम्यान सांगितलं की उत्पादन शुल्क धोरणात 6% मार्जिन नफा होता, जो अरविंद केजरीवाल यांच्या मंजुरीनं 12% वाढवण्यात आला. म्हणजेच अखबारी धोरण बनवण्यात अरविंद केजरीवाल यांचीही भूमिका होती. यानंतर या प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून 2 नोव्हेंबर 2023ला पहिला समन्स पाठवण्यात आलं होतं. हे summons prevention of money laundering ॲक्टनुसार पाठवण्यात आलं होतं. ईडीकडून आरोप करण्यात आला होता की महसूल धोरणाची तयारी 2021-2022 मध्ये करण्यात येत होती, त्यावेळी केजरीवाल हे आरोपींच्या संपर्कात होते. या प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून जवळपास 9 वेळा समन्स पाठवण्यात आला, पण प्रत्येक वेळी केजरीवाल यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि चौकशीसाठी हजर राहिले नाही. त्यानंतर केजरीवाल यांनी हायकोर्टामध्ये अटकेपासून संरक्षण मिळावं म्हणून अर्ज केला होता, पण कोर्टाने केजरीवालांना दणका देत हा अर्ज फेटाळून लावला. त्यानंतर ईडीनं ॲक्शन मोडमध्ये आली आणि त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. रात्री झाडाझडती घेतली. केजरीवालांचे दूरध्वनी, मोबाईल फोन जप्त करून त्यांची 2 तासांपेक्षा अधिक काळ चौकशी करण्यात आली. केजरीवाल यांच्या उत्तर दिल्लीतील सिव्हिल लाईन येथील निवासस्थानाभोवती कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. या ईडीच्या पथकामध्ये 7 ते 8 अधिकाऱ्यांचा समावेश होता. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं बंगल्याच्या परिसरामध्ये मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला होता. यानंतर केजरीवालांना अटक करण्यात आली. आता माहितीनुसार या प्रकरणी आतापर्यंत जवळपास 15 पेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आलेली आहे. ईडीचा तपास अजूनही सुरूच आहे, त्यामुळे दारू घोटाळ्यामध्ये अजून कोणाकोणाची नावं समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि केजरीवालांच्या अटकेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.